तुमच्यावर जो हल्ला झाला, म्हणजे कशा पद्धतीने झाला?
मी माझ्या त्या सेंट्रल किचनमधनं घरी चाललो होतो. 11:05च्या दरम्यान ते मणिपुरम जे बँक आहे आणि होली फॅमिली स्कूल, त्याच्या तिथे पोचल्यावर मागून एका रिक्षामध्ये तीन स्कूटरवर आणि तेवढ्यात ते पुढे गेलेले परत मागे आले. एक जण स्कूटरवर बसून राहिला ड्रायव्हर आणि दोघं जण आले, त्याने मला बेदम मारायला सुरुवात केली. काय बाचाबाची नाही, सध्या काय नाही, फक्त एवढंच बोलले, जास्त शहाणा झालास का? आणि स्कूटरवर मी होतो, मला मारहाण केली. मग मी स्कूटर खाली पडलो. खाली पडल्यावर परत त्यांनी पडल्यावर पण तिथे मारहाण चालू केली. मग तिथे शाळा आहे, ते वर्दीच्या रिक्षा असतात, आजूबाजूचे नागरिक असतात, ते सगळे आले धावून, मग ते पळून गेले. त्या झटापटीत माझ्या हातात ब्रेसलेट होती 2.5 तोळ्याची, ती पण गेली. आणि आता याचा संदर्भ असा आहे की आदल्या दिवशी मी एक लेख लिहिला होता सोशल मीडियावर, रवींद्र चव्हाण यांना उद्देशून एक आवाहन केलं होतं की बाबा, स्वीकृत नगरसेवक देताना तुमच्या पक्षाच्या ज्येष्ठ किंवा निष्ठावंत कार्यकर्त्याला द्या, उपऱ्या लोकांना देऊ नका. आणि त्या संदर्भात ते चंद्रकांत बोडारे आणि धनंजय बोडारे यांच्या संदर्भात सगळे रेफरन्स दिले होते. त्यांच्यावर असे असे प्रकारचे गुन्हे आहेत, अशा प्रकारची ही लोकं आहेत, तर त्यांना देण्याऐवजी योग्य माणसाला द्या. तर त्याच्या राग धरून दुसऱ्या दिवशी सकाळी माझ्यावर हा सुनियोजित असा हल्ला केलेला आहे.